आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दहीहंडी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचं भीमनगर इथं संचलन. दहीहंडी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विश्रांतवाडी भीमनगर इथं दंगा काबू अंतर्गत विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे नुकतेच संचलन झाले. श्रावण महिन्यांपासून विविध सणांना प्रारंभ होत आहे. त्यामध्ये दहीहंडी, गणेशोत्सव, इतर येणारे अनेक सण हे सर्व शांततेच्या मार्गानं पार पडावे, कायदा आणि सुव्यवस्थेचा कसलाही प्रश्न निर्माण होऊ नये, यासाठी दंगा काबू योजनेअंतर्गत पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार सदर संचलन करण्यात आलं, अशी माहिती विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती कांचन जाधव यांनी Action Maharashtra न्यूजशी बोलताना दिली. पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, विशाल माने, ताराचंद सुडगे इत्यादी पोलीस अधिकाऱ्यांसह अनेक पोलीस कर्मचारी या संचलनामध्ये सहभागी झाले होते. Action Maharashtra News, Pune.
Madam, आज डेमो काढलेला आहे, काय सांगणार आणि काय माहिती कळत मला?
पुढील महिन्यात गणेश उत्सव साजरा होणार आहे. तसेच नजीकच्या काळात दहीहंडी उत्सवही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो पुण्यामध्ये. त्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी दंगा काबू योजनेचे रिहर्सल घ्यायला सांगितले. त्याप्रमाणे आज आम्ही भीमनगर परिसरात माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये नजीकच्या काळात येणारे उत्सव जे आहेत, वीर गोगादेव, दहीहंडी हा गणेश उत्सव व्यवस्थित साजरा व्हावा, शांततेच्या मार्गाने साजरा व्हावा, याकरता दंगा काबू योजनेची रिहर्सल.
असं कळालं की काय कुठं रेड झाली असं सांगण्यात आलं?
नाही, असा काही प्रकार नाही आहे. उत्सवाच्या अनुषंगाने आम्ही दंगा काबू योजना.
ओके, बस.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.